भगवान शिवशंकरांनी कालभैरवनाथावर प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिले की माझे जे 64 कोटी शिवगण आहेत त्यांचा तू अधिपती होशील व काशी क्षेत्राचा रक्षपाल तू झाला आहेस. काशी क्षेत्री पहिल्या पूजेचा मान तुला मिळेल. श्री कालभैरवनाथांना जे वंदन करतात त्यांना यमदूत वंदन करतात. श्री कालभैरवनाथांचा महिमा जे वाचतील किंवा श्रवण करतील त्यांना 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचे पुण्यफळ मिळेल. श्री कालभैरवनाथांच्या अवताराची कथा काशीखंड या पौराणिक ग्रंथामध्ये आहे. एकदा श्री विष्णू व ब्रह्मदेव एकत्र बसले असता त्या दोघांमध्ये आपणामध्ये श्रेष्ठ म्हणून वाद निर्माण झाला. ब्रह्मदेव म्हणाले, मी सर्व सृष्टीचा कर्ता आहे, त्यामुळे मी श्रेष्ठ आहे. त्यावर विष्णू म्हणाले, मी त्या सृष्टीचा पालनकर्ता व तारणहार आहे, तेव्हा मी श्रेष्ठ आहे. दोघांचा वाद काही केल्या मिटेना. त्यावेळी तेथे नारद मुनींचे आगमन झाले. नारद मुनींनी त्यांना वाद मिटवण्यासाठी तुम्ही बद्रिकाश्रमी जावे, तेथे मुनीश्वर अत्री ऋषी, मार्कंडेय ऋषी, बदकाल्लभ ऋषी, दधीची ऋषी, मारीची ऋषी, पिप्पलाद मुनी आहेत, तेथे तुमचा वाद मिटू शकतो असा सल्ला दिला. ते दोघे बद्रिकाश्रमी गेले. तेथे गेल्यावर सर्व ऋषीमुनींना त्यांनी सांगितलं की आमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे हे तुम्ही सांगावे. त्यावर सर्व ऋषीमुनींनी नमस्कार केला असता विष्णू म्हणाले की तुम्ही आमच्या दोघांपैकी कुणाला नमस्कार केला? त्यावर ऋषी म्हणाले, आम्ही तुम्हा दोघांना नव्हे शिवाला नमस्कार केला आहे. तुम्ही श्रेष्ठ आहात ही तुमची विपरीत बुद्धी आहे. तुम्हा दोघांपेक्षा भगवान शिवशंकर श्रेष्ठ आहेत. या उत्तराने त्या दोघांचेही समाधान झाले नाही. त्यावर ऋषीमुनींनी सांगितले की तुम्ही ईशान्य दिशेला वेदपुरी आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेदांना कोण श्रेष्ठ आहे असे विचारा. तेव्हा विष्णू आणि ब्रह्मदेव ईशान्य दिशेला वेदपुरीस पोहोचताच त्यांना महाद्वारात शिवाची प्रतिमा दिसली. वेदपुरीमध्ये जाताच त्यांना यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद हे भेटताच विष्णू व ब्रह्मदेव यांनी येण्याचे प्रयोजन सांगताच ते सर्वजण म्हणाले, तुम्ही दोघे भगवान शिवाचे अंकुश आहात. हा तुमचा वाद व्यर्थ आहे. भगवान शिवच तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. भगवान शिवाची कोणीच स्पर्धा करू शकत नाही. असे त्यांचे उत्तर ऐकून दोघांनाही वेदांचा राग आला. ते दोघेही वेदांना व ऋषीमुनींना अभद्र बोलून त्यांचा अपमान करू लागले. तेव्हा वेदांनी त्या दोघांना ओंकारेश्वराकडे जाण्याचा सल्ला दिला. तेथून ते दोघे ओंकारेश्वराकडे आले. तेथे ओंकारेश्वरांनी त्यांचा श्रेष्ठत्वाचा वाद ऐकून घेतल्यावर म्हणाले, तुमचा हा वाद व्यर्थ असून हे सर्व ब्रह्मांड भगवान शिवाच्या अधीन आहे. तेव्हा भगवान शिव हेच सुंदर व श्रेष्ठ आहेत.
हे ऐकल्यावर विष्णू व ब्रह्माला सर्वांचा राग आला. तेथेही ऋषीमुनी वेदांचा व ओंकारेश्वराचा अपमान केला. तुम्ही सर्व शिवाला भुलले व इतर शब्दात त्यांचा अपमान केला. वेदांचा, ऋषीमुनींचा आणि ओंकारेश्वराचा अपमान केल्यामुळे श्री शंकर तेथे प्रकट झाले. या सर्वांचा अपमान सहन न झाल्यामुळे श्री शंकरांचा राग अनावर झाला. त्यांनी आपला उजवा हात आपटला. त्या क्षणी तेथे उग्रमुनी, लांब जटा असलेले, हाती त्रिशूल, कंठी रुद्रमाला, कानात कुंडले अशा उग्र रूपात श्री कालभैरवनाथ अवतीर्ण झाल्यानंतर श्री शंकरास म्हणाले, मला कोणत्या कार्यासाठी उत्पन्न केले आहे ते कार्य सांगावे. तेव्हा शिवशंकर म्हणाले, ब्रह्मा आणि विष्णू या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण यावरून दोघांचा वाद चालू आहे. तुम्ही वेदपुरीत जाऊन त्यांचा वाद मिटवावा. श्री शंकरांची आज्ञा घेऊन श्री कालभैरवनाथ वेदपुरीस जेथे ब्रह्मा आणि विष्णू बसले होते तेथे तत्काळ आले. तेव्हा त्या दोघांनी विचारले की तुम्ही कोण व कशासाठी आले आहात? तेव्हा श्री कालभैरवनाथांनी सांगितले, मी भगवान शिवाचा अवतार असून मला शिवशंकरांनी निर्माण केले आहे. तुमचा श्रेष्ठत्वाचा वाद माझ्या नाखासारखा असून मी तो तत्काळ सोडवील. तेव्हा श्री कालभैरवनाथ ब्रह्मदेवास म्हणाले, तुम्ही 21 स्वर्गात जा व तेथे माझा मुकुट आहे तो पाहून या. व विष्णूस सांगितले, तुम्ही सप्तपाताळात जाऊन माझ्या पादुका पाहून या. जो कोणी तुमच्या दोघांमध्ये प्रथम काळभैरवनाथाच्या पादुका पाहण्यासाठी निघालो आहे, अजून किती खोल मला जावे लागेल? त्यावर पाताळकंद त्यांना म्हणाले, आजपर्यंत लक्ष कोटी युगे झाली व अनंत कोटी ब्रह्मांडातून तुमच्यासारखे कोटी विष्णू आले, ते पाताळात गेले, ते अजून वर आले नाहीत. त्यावर विष्णूंचा अहंकार संपला व ते पुन्हा काळभैरवनाथाकडे आले. तोच श्रेष्ठ असेल. त्यानुसार दोघेही जाण्यास तयार झाले. विष्णू सप्तपाताळात जायला निघाले. विष्णू सहस्त्र योजने पाताळात जाऊ लागले तेव्हा कुठे पहिल्या पाताळात येऊन पोचले. तेथे त्यांना पाताळकंद भेटले. इकडे मुकुट शोधण्यासाठी ब्रह्मदेव पहिल्या स्वर्गात गेले. तेथे त्यांना कामधेनू व केतकी भेटली. त्यावर ब्रह्मदेवांनी विचारले की अजून किती ब्रह्मांड फिरावी लागतील तेव्हा मुकुट दिसेल. तेव्हा त्या दोघी म्हणाल्या, तुम्ही आतापर्यंत एक ब्रह्मांड फिरून इथपर्यंत आलात, असे अनंत ब्रह्मांड फिरावे लागतील तेव्हा तुम्ही तिथपर्यंत पोचाल, तोपर्यंत तुमचे आयुष्य संपेल. तेव्हा मुकुटाचा वाद सोडून ब्रह्मदेव त्या दोघींना म्हणाले, मला श्रेष्ठ पद मिळण्यासाठी तुम्ही दोघी माझ्याबरोबर चला व श्री कालभैरवनाथांना सांगा की ब्रह्मदेव मुकुट पाहून आले. माझ्यासाठी तुम्ही खोटे बोलले तर तुम्हाला कुठलेही पाप लागणार नाही. त्यावर त्या दोघी येण्यास तयार होऊन ते तिघेही श्री कालभैरवनाथांकडे आले.
तिथे आल्यावर ब्रह्मदेव मुकुट पाहून आल्याचे बोलू लागले. साक्षीदार म्हणून कामधेनू व केतुकी आले आहेत असे सांगितले. काळभैरवनाथांनी क्षणात ओळखले की हे तिघंही खोटं बोलत आहेत. त्यांना राग अनावर झाला व आपल्या डाव्या हाताच्या नखाने ब्रह्मदेवाचे शिर उडवले व नंतर कामधेनूस शाप दिला की तू खोटे बोललीस म्हणून तुझे तोंड अपवित्र होईल व केतकीस शाप दिला की तू श्री शंकरांच्या डोक्यावर असते ते स्थान तुझे वर्ज्य होईल व तुझ्या स्वर्गाला काटे लागतील. त्यावर त्या दोघींनी माफी मागून उशाप मागितला. तेव्हा कामधेनूस सांगितले की तुझे गोमूत्र पंचामृतासारखे राहील. एवढ्यात श्री भगवान शंकर तेथे प्रगट झाले. रददेवाचे जमिनीवरील प्रेत पाहून त्यांना त्यांची दया आली. त्यांनी विचार केला की अहंकार झाला की मती फिरते व इष्टदेवतांचा ऋषींचा अपमान केल्यामुळे ब्रह्मदेवाची ही अवस्था झाली आहे. त्यामुळे त्यांनी सांगितले की तुझ्याकडून घडले आहे तेव्हा तू हे ब्रह्मदेवाचे मुंडके घेऊन त्रैलोक्याची तीर्थयात्रा कर. ज्या ठिकाणी हे मुंडके तुझ्या हातातून गळून पडेल तेथे तुझे ब्रह्मत्वेचे पातक संपेल. हे ऐकून श्री काळभैरवनाथ त्रैलोक्याची यात्रा करण्यास निघाले. तेथून ते दोघे ओंकारेश्वराकडे आले. तेथे ओंकारेश्वरांनी त्यांचा श्रेष्ठत्वाचा वाद ऐकून घेतल्यावर म्हणाले, तुमचा हा वाद व्यर्थ असून हे सर्व ब्रह्मांड भगवान शिवाच्या अधीन आहे. तेव्हा भगवान शिवशंकर हेच सुंदर व श्रेष्ठ आहेत. हे ऐकल्यावर विष्णू व ब्रह्माला सर्वांचा राग आला. तेथेही ऋषीमुनी वेदांचा व ओंकारेश्वराचा अपमान त्यांनी केला. तुम्ही सर्व शिवाला भुलले, इतर शब्दात त्यांचा अपमान केला. इकडे श्री शंकरांनी शिवगणास मनकर्णिकेचे पाणी आणण्यास सांगितले व शिवमंत्राने ब्रह्मदेवावर शिंपून त्यांना जिवंत केले. तेथे ब्रह्मदेवांचा अहंकार संपला. श्री कालभैरवनाथ प्रथम तीर्थयात्रेला पाताळामध्ये गेले, तेथून स्वर्गात गेले, नंतर वैकुंठास गेले. श्री विष्णूने व माता लक्ष्मीने त्यांची यथासांग पूजा करून सोन्याच्या कमळाची माळ त्यांच्या गळ्यात घातली. तेथून मृत्यूलोकी आले. इथे 11 ज्योतिर्लिंगाची त्यांनी तीर्थयात्रा केली तरी ब्रह्महत्येचे पातक जाईना. तेव्हा शेवटचा ज्योतिर्लिंग काशी येथे जायचे राहिले होते, म्हणून त्या ठिकाणी ते गेले आणि काशीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या हातातील ब्रह्मशीर गळून पडले. ब्रह्महत्येचे महापातक फिटले. नंतर काशी या ठिकाणी श्री भगवान शंकरांची पूजा अर्चा करून श्री कालभैरवनाथांनी अनुष्ठान चालू केले. 8 लक्ष वर्ष तेथे त्यांनी अनुष्ठान केले. त्यावेळी श्री शंकर तेथे प्रकट झाले. त्यांनी श्री कालभैरवनाथावर प्रसन्न होऊन वरदान दिले की माझे जे 64 कोटी शिवगण आहेत त्यांचा तू अधिपती होशील व काशी क्षेत्राचा रक्षपाल तू झाला आहेस. काशी क्षेत्री पहिल्या पूजेचा मान तुला मिळेल. श्री कालभैरवनाथांना जे वंदन करतात त्यांना यमदूत वंदन करतात. श्री कालभैरवनाथांचा महिमा जे वाचतील किंवा श्रवण करतील त्यांना 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचे पुण्यफळ मिळेल.